या लोकांनी जन्म घेतला, अवतार घेतला म्हणून आम्ही येतो. हे जर लोक नसते जन्माला आले ना तर तुम्ही आम्ही सगळे पाकिस्तानी झालो असतो. विठाला विठाला. कृपा या लोकांची आपल्यावर. संताजी महाराजांकडे एक बैल होता. वेगात सांगतो 10 मिनिटात. संताजी महाराज जगनाडे, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायावर आतुट प्रेम करणारी व्यक्ती संताजी महाराज. त्यांच्याकडे एक बैल होता. त्या बैलाचं नाव होतं सखा. नाव किती गोड आहे बघा ना. सखा या शब्दाचा अर्थ मित्र. सखा नाव होतं बैलाचं, सखा. आणि एके दिवशी संताजी महाराज गुरुजी कुठेतरी दुर्गावी गेले. ते त्यांच्याकडे तेल काढायचा धंदा होता, घाणा होता तेलाचा, आणि तेल उकाड्यावर चालायचं. म्हणजे तुमच्याकडे काय म्हणता येईल, वरवा. हो, वर्षभराचं धान्य घ्यायचं. मग त्या लोकांना ते ठरलेलं होतं, यांना शेरभर तेल आठवड्याला, त्यांना 2 शेर आठवड्याला, यांना अर्धा शेर, त्याच्यातला पाव शेर, अशी जशी परिस्थिती असेल तसं तसं लोकांचं ठरलेलं होतं. तेलाचे पिप्पे भरून ठेवले, कॅनी हे भरून ठेवल्या, डब्बे डुब्बे, आणि पत्नीला सांगितलं, लक्ष्मी हे आठवडाभर आता तेल वाटत राह, मी येतो नंतर. पण बघता बघता 15 दिवस निघून गेले, महाराज आलेच नाही, लोकांची तेल संपली. लोक बाचाबाची करू लागले. सात्विक तात्विक माणसं म्हणले काही अडचण आली असेल, गेले असतील, येतील बाबा, काही आजारी असतील, कुठं थांबले असतील. पण काही काही असे लांबजिबीचे माणसं असतील, जरा जरा जिभा लांबलेल्या, थोडी थोडी लांबलेली, ते काय हिशोबात थोडीच बोलत असतील. आणि मग संताजी महाराजांच्या धर्मपत्नीला खालीवरी बोलले, होत नाहीत कशाल करा, आम्ही दुसरा गाण्यावाला पाहिला असता. आता ते काय शब्दच ऐकू नये, काय बोलले असतील, तो काळ 500-700 वर्षापूर्वीचा काळ आहे, काय बोलले असतील त्याचं काय आता टेप रेकॉर्ड नाही, काय नाही, काय नाही, काय असेल ते असो. संताजी महाराजांचे पुतणे होते, त्यांच्या लक्षात आलं आपल्या काकीला इतकी बोललीत माणसं, फक्त तेलासाठी आपण घाणा झोपू. करडी भाजल्या महाराज, करडी खालीवरी गरम करून भाजायचे. पूर्वीच्या काळात लाकडीचे घाणे होते, आता काय लाकडाचे जरी असले तरी मोटारवर आहे, पहिले बैलावर असायचं. घाण्यात करडी टाकल्या, बैल सोडा, सखा नावाचा बैल, त्याला वैरण वगैरे चारा गिरा पेंडगिन यथासंग खाऊ घातलं, पाणी पाजलं आणि घाण्याला बैल झोपला. पण बैल नाही चालला.
शेवटी संताजी महाराजांच्या पुतण्याने बैलाला इतकं मारलं, इतकं मारलं की त्याच्या पाठीतून रक्त वाहत होतं, एवढं मारलं. काय वानू आता ना पुरी वाणी. शेवटी बैल सोडा, गव्हाणीला बांधून टाकलं, खुंटा. कर्मनो गहनो गती, काय प्रारब्ध गोड त्या दिवशी. त्याच दिवशी संध्याकाळी संताजी महाराज घरी आले. 10, 10:30, 11 वाजले असतील, काय वेळ असेल, किंवा 9 वाजले असतील, पण सूर्यास्त झालेला होता, सूर्य मावळलेला होता. दारात मालकाच्या पायाचा आवाज आल्याबरोबर बाईच्या लक्षात आला, आपले मालक आले. काही काही बायका लय, या देशातलं सर्वात मोठं जडवट रत्न काय असेल तर माहितीये का तुम्हाला? या देशाची स्त्री आहे. या देशातलं सर्वात जड रत्न काय असेल, तेजस्वी रत्न काय असेल, ते या देशाची स्त्री. 83 वर्षापासून तुम्ही ज्या साधूची पुण्यतिथी करता ते साधू सुद्धा एका परमपावन स्त्रीच्या पोटी जन्माला आलेले आहेत. इतकी कुश पवित्र या भारत देशातल्या स्त्रीची. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, हे धर्मवीर लोक या देशातल्या पवित्र स्त्रीच्या पोटी जन्माला आले. या देशातले महामानव या देशातल्या पवित्र स्त्रीच्या पोटी जन्माला आले. इतकं जडवट रत्न. काय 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 बायकांचे गुण घ्यावं. अहो, एखाद्या बाईच्या मालकाला 4 चाकाची गाडी असेल, 2 चाकाची गाडी असेल, संध्याकाळची वेळे आपल्या मालकाच्या गाडीची फायरिंग सुद्धा लक्षात येते. बाप्याचा बाप आला बाई. इतक्या सात्विक बायका, इतक्या, आणि काही काही इतक्या सात्विक. दरोजा वाजीला, कोण आहेस? मी. अरे मी कोण? काय गुरख्याला बोलायली का चतुरा तू, काय का सुधरा तुला, काही काही सांगायलो, काही काही काय काय कशा हसत्यात बघा. पण या देशात फार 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 सात्विक सात्विक द्या 4-2%, त्याचा काय विषय नाही. त्याचं नशीबही समुद्राच्या पलीकडे झोपलेलं ना. इतका दरोजा वाजून बी कोण हेच म्हणायली म्हणलं अवघडच काम झालं. मी हे म्हणलं मी कोण, अवघडच काम ना. पाय वाजल्याबरोबर लक्षात आलं, बाळा धनी आलेत वाटतं. धनी म्हणायचे बायका, म्हणी जा पाय पडतो तुमच्या. कधी मधी पप्याचा बाप, यमुनीचा बाप असं काही म्हणी जाऊ नका. मालक तर धनी म्हणायला जरा तुम्हाची जीवाशी वाकायची नाही, ती आता कडक झाली ना. एखादी गोष्टी सवय नसती ती म्हणता येत नसती. मालक म्हणी जा मालक. हो, तुम्हाला गिरगावच्या बाळूची शपथ आहे, सकाळच्याला बाळ्या मरण.
तुम्ही म्हणताल मेला तर काय आम्हाला सुतक धरायचं मेल्याचं, आमच्या अंगावर नांगर फिरवायला. बाईचा सर्वात मोठा देव आपल्या कपाळाचा मालक आहे, त्याच्यापेक्षा देवच मोठा नाही. हजारो उपवास धरायली, नवऱ्याला नीट बोलणं. ही बाई ज्या भागात आहे त्या भागात पाऊस कमी पडतो, गळ्यात शपथ खोटं नाही. सगळे उपास धरायली पण नवऱ्याला नीट बोलत नाही. ही ज्या भागात आहे त्या भागात गारगुंडा पडणार. टकटक दिसायला सहा जणी नवऱ्याला शिव्या देणार. तुम्ही उभ्याच राहा सहा जणी, राच राच उभ्या, जाऊ द्या, माग पाहूच नका, तुम्हीच सहा जणी. मरायची रे पवन एखादी सत्यातच, जाऊ द्या, एवढ्या बार माफ करतो तुम्हाला. आता इकडे बी तिघी जण दिसायला आता, जाऊ द्या, एवढ्या बार नाही आता, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, पण नका असं करीत जाऊ. तेव्हा वागणं लय महत्वाचं आहे राजू, काय नाही देखावा करायचा. काही काही पोरं आमच्या थैल्या घ्यायला, महाराजाच्या थैल्या घ्यायला महाराजा संग राहतो आणि मायबापाला नीट बोलत नाही. असा हरामखोर ज्या महाराजांना सांभाळला तो महाराज पण हरामखोर. जे पोरग मायबापाला विचारित नाही का त्या पोराला महाराजांजवळच येऊ द्यायचं नाही. चल सोमळ्या, ते काय लायकी आमच्या संग, तू या पापानं मग गाडी जळून जाईन म्हणायचं, बसूच द्यायचा नाही हरामखोर तो. तरुणांचा देव आपले आई वडील, त्याच्यासारखा देवच मोठा नाही. बाईचा देव आपला कपाळाचा मालक. तुमचं व्रत सांगू कोणतं? घरातल्या सुनानं जितकं प्रेम आपल्या लेकरावर नवऱ्यावर करती, जितकं लेकराला नवऱ्याला स्वयंपाक नरम गरम करते, तितका सासू सासऱ्याला कर. कोट्यावधी पंढरपूरच्या वाऱ्या केल्याचं पुण्य तिला प्राप्त होईल. लय सोपा परमार्थ आहे, लय सोपा, लय सोपा. हो. तरुणांना सांगतो, दिवसात एकदा जर आई वडिलाचं दर्शन घेतलं ना, दिवसात एकदा आई वडिलाचं दर्शन घेतलं ना, तर कोण्यात देवाच्या पाया पडायचं काम नाही, असं पुराण सांगते. पुराण बाळू नाही गिरगावचा, पुराण सांगते पुराण. एवढी मोठी ताकद आहे. आमच्या इथले एक जण बिना चप्पलचं पंढरपूरला पायी पायी गेलं, चप्पल घातलीच नाही, आणि तिथून आल्यावर त्याच चपलान म्हातारीला हाणलं. काय परमार्थ झाला ते? येडाय पंढरपुरातल्या हरामखोराला मानायला. ह्यात देखाव्याला किंमत नाही आपल्या ह्याच्यात, कर्तव्याला किंमत आहे, कर्तव्याला. बाळा धनी आलेत वाटतंय, काय शब्द आहे धनी. धनी आलात होय, पाय धुवायला पाणी दिलं.
टोपलं काढलं भाकरीचं, बसायला पिढे टाकलं, पाट टाकला, ताट लावलं, काय कालवण भाजी काय चटणी असेल वाढली, भाकरी वाढली. धनी जेवा. ज्या बाईला गावातल्या 5-4 लोकांना शिव्या द्यायच्या, आपली म्हणली असती चांडाळा हप्त्यात येतो म्हणला बोंबलत 15 दिवस गेला, अख्खं गाव माझ्या नावानं खडे फडीत होत आणि आलास आणि पुन्हा या धोळा भाकर मागायला आपली म्हणली असती. जेवायला वाढ. कधी निघले होते धनी? सकाळपासून चालत आहे. बर, करा जेवण. जेवण आटपलं, वळकटी लांबवली. मालकाचे पाय चोपायला सुरुवात केली. पाय चोपता चोपता डोळ्यातला पाण्याचा थेंब बाहेर पडला. ताड दिशी उठले. लक्ष्मी, दिव्याचा प्रकाश होता, रडती कशा करता? तरी 8 दिवसापुरतं तेल होतं, लोकांच्या उकाड्याचं तेल संपले. वरवा उकाडा काय असेल, तेल संपल्यामुळे बऱ्यापैकी लोकांनी दम काढली, पण गावातल्या बऱ्याच लोकांनी तोंड सुख घेतलं. मालक, उभ्या आयुष्यात जे काही शब्द ऐकले नाही ती शब्द काल परवा ऐकली. एक विनंती मालक, झोपा, सकाळी लवकर उठा, तुमचा नित्यनेम आटपा आणि तेलाचा घाणा झोपा आणि लोकांना तेल वाटा. ठीक आहे. सकाळी पहाटे उठले, नित्यनेम आटपला आणि सखा नावाचा बैल सोडला. बैल सोडत असताना बैलाच्या पाठीवर हात फिरला, खरखर खरखर पाठ लागली, रखरख पाठ लागली, रखरख. तुम्हाला एक नियम माहिती आहे शेतकऱ्याचा, निष्ठावंत शेतकरी त्याला म्हणायचे. दिवसभर तुमच्याकडे आऊत म्हणतात का वखर? वखर आऊत दोन्ही पण. दिवसभर आऊत हाणायचं त्याला. नाही गवत निघलं तर दगड टेकायचा, दगड टेकून नाही निघलं तर दगड टेकून उभा राहायचं, उभा ते आऊत हाणायचं. पण 5-5:30 वाजता आऊत सोडताना बैलाचं जोतं काढताना त्याच्या पाठीवर थाप टाकायची, थाप टाकायची. दिवसभर काम केल्याचा शीण त्या बैलाचा निघून जातो. ही निष्ठावंत शेतकऱ्याची वागणूक आहे, जातीवंत शेतकऱ्याची वागणूक आहे. जोत सोडणारच नाही तसा शेतकरी.
ते तुकोबारायाच्या तालमीतले वारकरी होते संताजी महाराज. सकाळी पहाटेचा साजूकसा अंधार होता, थोडं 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 साजूकस उजडलेलं होतं, ज्याला अरुणोदय म्हणतात, सूर्योदय नाही, अरुणोदय, तांबडं फुटलं म्हणतो आपण. बैलाचा आता दोर असा सोडला, जवळ असा डोक्यावर हात फिरिला आणि तसाच पाठीकड शेपटीकड नेत असताना रखरख पाठ लागली. लक्ष्मी जी मालक जी म्हणणं मालकाच्या जवळ जाणं. सखाची पाठ कशाने फुटली? बाळ्यान झुपलं होतं काल. बर, मग पाठ झुपला आणि पाठ कशी फुटली? ते चलन गेला म्हणून बाळ्याने मारलंय पुतण्या. बर, उजळलं, कडकड झालेली पाठ होती. सकाळच्या माशा बसत होत्या, चावा घेत होत्या. धोत्र आणलं घरातलं, पाठी पोटाला धोत्र गुंडाळलं, जखमेला माशा चावू नये. आणि सोड्याला बैल पुन्हा बांधला. काय बैल होता सखा नावाचा. हे पण शेवटचा पुरावा झाली, एवढंच ऐकू, मला लांब जायचं पुन्हा सकाळी, काल आहे पहाटे 10 वाजता. चांगल्या माणसांच्या साधूच्या संगतीतला पशु किती अधिकारी असतो. बैल बांधला उत्तरेश्वर बुवा, कैलास बुवा. बैल खुंट्याला बांधल्याच्या नंतर सखा नावाच्या बैलाच्या तोंडातून जीभ बाहेर आली आणि त्या जिभेच्या शेंड्यानं संताजी महाराजाचे पाय चाटीत होते आणि डोळ्यातून पाण्याचे थेंब टपकत होते. याचा अर्थ असा होता, या घरातल्या साध्वी स्त्रीला लोकांनी दिलेल्या शिव्या ह्या बैलाला सुद्धा सहन झाल्या नाही. आणि संकेत सांगितले, मला घाण्याला झुपा. संताजी महाराजांनी तो सखा नावाचा बैल घाण्याला झुपला. करडी भाजून टाकलेल्याच होत्या पुतण्यानं आदल्या दिवशी. पलीकडनं तेल गळतंय त्या ठिकाणी पात्र लावलं. सखा नावाच्या बैलाच्या गळ्यामध्ये जो अडकवलं घाण्याचं जोत बांधून टाकलं आणि सखा नावाच्या बैलाच्या पाठीवर शेपटीच्या जागेवर नुसता असा हाताने स्पर्श केला. सखा नावाचा बैल घाणा ओढू लागला. पुतण्या धावत आला, काका हा बैल बदमाश रगील आहे, तुम्ही स्पर्श केल्यावर चालतंय, मी मारला तरी चालत नाही. संताजी महाराजाचे डोळे पाण्याने डबडबले आणि पुतण्याला सांगितलं, बाळा बैल मारलास त्याबद्दल मी तुला धुनकत नाही, तू बैलाची पाठ फोडीस त्याबद्दल मी तुला धुनकत नाही, कारण तुला माहीतच नव्हतं तो चालतोय कशामुळं. पण लक्षात ठेव रे बाळ्या, बैल मारल्यास चालत नाही, बैल चल म्हणलं चालत नाही. बैलाला चालण्यासाठी तुकोबारायच्या गाथ्यातला अभंग म्हणावा लागतोय. संताजी महाराज जगनाडे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायची अभंगवाणी पुटपुटायचे आणि ती वाणी ऐकल्याच्या नंतर दिवसभर सखा नावाचा बैल बिना वैरणीचा चालत होता. दृष्टांत संपला. पशुला परमार्थात आणण्याची ताकद, जनावराला परमार्थात आणण्याची, अभंग ऐकल्याशिवाय पाऊल टाकीत नाही अशी शिस्त परमार्थात आणण्याची ताकद जनावराला, शिस्त परमार्थाची ज्यांनी लावली ती संताजी महाराज जगनाडे आणि त्यांच्यावर कृपा करणारी तुकोबाराय. हे काय व्याप्ती असेल महाराजा संताजी महाराजांची, म्हणून तुकोबाराय म्हणतात,
काय वालो आता.
काय
मस्तक चरणी ठेवित मस्तक चरणी